राज्यस्तरीय बॉडी शो खेळाडूने बेकायदेशीर पिस्तूल तसेच चार काडतुसे बाळगल्याप्रकरणी हडपसर पोलिसांनी कय्यूब शबीर शेख वय वर्ष तीस राहणार तळेगाव दाभाडे याला अटक केली आहे. कडक बॉडी सोबत तो पिस्तूल देखील बाळगत होता. केवळ संशयास्पद हालचाली जाणवल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय चव्हाण तसेच पोलीस शिपाई नितीन मुंडे यांना गोपनीय बातमी मिळाली. हडपसरमधील म्हाडा कॉलनी गेट समोर ससाने नगर रोडवर एक इसम पिस्तूल घेऊन उभा आहे. त्यावेळी पोलिसांनी सापळा रचून पाठलाग करत असताना त्याने गवतात पिस्तूल फेकून दिल्याने हा प्रकार उघडकीस आला आहे. पोलिसांनी त्याला अलगद ताब्यात घेतले आहे. बेकायदेशीर शस्त्र बाळगल्याप्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यात खेळाडू विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याच्याकडे अंगझडतीमध्ये देशी बनावटीचे पिस्तल तसेच चार जिवंत काडतुसे असा एकूण वीस हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळाला आहे. त्याच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे चार वीस एकोणवीस भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस तर महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदोतीस एक तीन सह एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त सुनील फुलारी, पोलीस उपायुक्त प्रकाश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली हडपसर वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील तांबे यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय चव्हाण, पोलीस हवालदार युसुफ पठाण, संपत अवसरे, राजेश नवले, प्रताप गायकवाड, अकबर शेख, प्रमोद टिळेकर, विनोद शिवले, सौदोबा भोजराव, राजू वेंगळे, गणेश दळवी, नितीन मुंडे, गोविंद चिवळे, शशिकांत नाळे या पथकाने केली आहे. जनता न्यूज साठी राकेश वाघमारे, पुणे.
च्या बॅकग्राऊंडवरती आमच्या डीबीचे ए पी I Sanjay Chavan आणि त्यांच्या स्टाफला नितीन मुंडे, प्रताप गायकवाड आणि टीमला एक इन्फॉर्मेशन मिळाली होती. एक जण वेपन घेऊन वैदुवाडीच्या परिसरात येणार आहे. त्याप्रमाणे आम्ही ट्रॅप लावला आणि ए पी I Sanjay Chavan आणि त्यांच्या टीमनी कय्यूम शब्बीर शेख याला ताब्यात घेतलं. त्याची अंगझडतीमध्ये एक वेपन आणि चार राऊंड मिळालेले आहेत. ते गावठी बनावटीचं जे पिस्तूल आहे त्याची किंमत साधारणतः वीस हजार सहाशे रुपये आहे. या याच्यामध्ये आम्ही त्याच्याकडे चौकशी केली असता हा कय्यूम शब्बीर शेख हा राज्यस्तरीय बॉडी बिल्डिंग इव्हेंटमध्ये त्याने पार्टिसिपेट केलेलं आहे. त्याचं प्रोफेशन तपासलं असता तो पेंटिंगचे कॉन्ट्रॅक्ट घेतो तळेगावच्या परिसरामध्ये आणि त्या पेंटिंगच्या कॉन्ट्रॅक्टच्या याच्यातूनच तो इथे वैदुवाडी परिसरामध्ये आला होता आणि तिथे त्यावेळेला त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे आता प्राथमिक चौकशीमध्ये अशी माहिती मिळाली की त्याने त्याच्या कामगारांच्या एका व्यक्तीकडून त्याने ते पिस्तूल घेतलेलं आहे, पण त्या प- इन- त्या ती जी काही इन्फॉर्मेशन मिळाली आहे त्याच्याबद्दल आम्हाला थोडंसं साशंकता आहे. याचा आम्ही अधिक तपास करतोय. कोर्टामधून आम्हाला पी सी मिळाल्यानंतर याच्यामध्ये अधिक तपासामध्ये बरीचशी माहिती उजेडात येईल.
सर, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली आहे. या कुठल्या पक्षाचे संबंध आहेत का?
अजून तरी या याच्यामध्ये कोणत्या पक्षाचा काही संबंध निष्पन्न झालेला नाहीये, पण हा तळेगावचा राहणारा आहे, त्याच्यामुळे ग्रामीण भागामध्ये कोणत्या पक्षाशी काही संबंधित आहे किंवा नाही याचा आम्ही शोध घेतोय.
तर कोणते कोणते कलमाखाली हे केलं?
आता सद महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदोतीस एक तीन एकशे पस्तीस प्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केलाय आणि त्याला अटक करून आज कोर्टात प्रोड्यूस केलाय.
धन्यवाद.